नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, स्वामी महाराजांचा पुण्यतिथीचा दिवस हे 26 एप्रिलला आलेला आहे आणि ज्यांना खरंच इच्छा आहे की स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त काही पारायण करायची किंवा तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर बघा, मठात केंद्रात सुद्धा मोठ्या उत्साहाने गुरुचरित्राचं पारायण किंवा praharseva जे काही आपण करत असतो तर त्या मोठ्या प्रमाणात म्हणजे पुण्यतिथीच्या दिवशी ह्या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये खरं तर सप्ताह असतो आणि याच कालावधीमध्ये खरं तर गुरुचरित्राचं पारायणाला सामूहिक पद्धतीने केंद्रात मठात बसलं जातं. बघा, खरंच खूप उच्च कोटीची सेवा आहे ही. ज्यांना खरंच शक्य आहे, म्हणजे ज्यांना खरंच इच्छा आहे करायची गुरुचरित्राचं पारायण देखील, ज्यांना खरंच माहिती नाहीये काही संकल्प कसा करायचा किंवा तुम्हाला जर gurucharitra पारायणाचे नियम अटी माहीत नसतील तर तुम्हाला तो देखील व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येणार आहे, त्याच्यामुळे तो देखील व्हिडिओ नक्की बघा. पण आधी स्वामी पुण्यतिथीच्या आधी आपल्याला बघा, तुम्ही उद्या परवापासून जरी ह्या सेवेला सुरुवात केली तरी देखील काहीही हरकत नाही. जे खरंच म्हणजे जॉब निमित्त जे म्हणजे दादा ताई बाहेर जातात तर त्यांना खरंच इच्छा आहे काही ना काही सेवा करायची, तर त्यांच्यासाठी मी खरं तर सेवा सांगते. आणि ज्यांना खरंच म्हणजे इच्छा आहे पण तरी देखील करता येत नाही, काही घरातल्या अडचणी किंवा काहींच्या घरात जास्त देवाची सेवा केलेली आवडत नाही, तरी सुद्धा तुम्ही या कालावधीमध्ये स्वामी पुण्यतिथी निमित्त तुम्ही ह्या सेवा करू शकता. बघा, जरी तुमच्याकडं ग्रंथ नाहीये तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा, तुम्हाला रोज काय करायचं आहे, आपल्या देवघरात बसून स्वामी महाराजांच्या पुढे बसून आपल्याला अखंड नामस्मरण करायचं. तुम्ही जर 11 माळी स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र जर केला, म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, तरी देखील चालू शकतो. जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. बघा, काही जणांचा असा देखील संकल्प असतो की म्हणजे मी एवढे एवढे नामजप करेल, किंवा जर तुम्ही 1 कोटी 1 लाख असं जर तुम्ही म्हणजे नाही का तुमच्या इच्छेनुसार जर तुम्ही नामस्मरण केलं आणि कसं असतं ना, प्रत्येकजण काय काय इच्छा बोलून सुद्धा हे नामजपाला सुरुवात करत असतात. बघा, जर तुमची इच्छा असेल, तुमचा खूप काही संकल्प म्हणजेच तुमची इच्छा खूप मोठी आहे, खूप दिवसापासून तुम्ही काही गोष्टींसाठी प्रयत्न करताय तरी सुद्धा त्यामध्ये सक्सेस येत नाहीये किंवा काही ना काही अडचणी येत असतील तरी देखील तुम्ही ही म्हणजे नामजपाची संकल्पयुक्त जर सेवा केली तरी सुद्धा चालू शकतं. एवढी प्रभावी सेवा आहे. आणि स्वामी महाराज देखील म्हणत असतात, तुम्ही जर माझं नामजप सतत जपत असाल तर तुम्हाला मी देखील जपणारच आहे तुमच्या संकटामध्ये, असं देखील महाराज सतत म्हणत असतात. बघा, आणि खरंच महाराजांचा षडाक्षरी मंत्र एवढा प्रभावशाली आहे की तुमच्या म्हणजे तुम्ही कोणतंही काम करू द्या, तुमची दिवसाची सुरुवात जरी त्या नामजपाने झाली तरी सुद्धा म्हणजे खूप म्हणजे खूप पुण्याचं काम तुमच्याकडून झालं, पुण्याची सेवा तुमच्याकडून झाली, एवढं प्रभावशाली ही देखील सेवा आहे नामजपाची. जर तुम्ही कोणतंही काम करताय, ट्रॅव्हलिंग करत असाल किंवा तुम्ही स्वयंपाक देखील करत असाल महिला, तरी सुद्धा तुम्ही जर सेवा करत असताना म्हणजे काम करत असताना जर तुम्ही स्वामींच्या नामजपाची सेवा केली तर अति उच्च कोटीची. पण काय होतं, आपण सेवा करत असताना म्हणजेच काम करत असताना जर आपण नामजप करत असेल आणि तिथंच कोणी ना कोणी काही ना काही करतच असं की आपलं मन विचलित होतं बघा. त्यापेक्षा तुम्ही जर तुम्ही असा टाइम ठरवून द्या की म्हणजे नाही का अर्धा तास करेल किंवा 15 मिनिटं, जो काही तुमच्याकडे टाइम भेटेल, फक्त ही सेवा स्वामी महाराजांच्या दत्त महाराजांची सेवा फक्त 12 ते 12:30 या दरम्यान करायची नाही. म्हणजे कोणतीही सेवा असू दे, फक्त 12 ते 12:30 मध्ये करायची नसते. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला फक्त परान्न घ्यायचं नाहीये आणि नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. जरी तुम्ही असं तुमच्या मनात येत असेल की मी आधी सेवा करते नंतर खाते, तरी सुद्धा संकल्पयुक्त कोणतीही सेवा असू द्या तरी सुद्धा तुम्हाला नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. आणि मेन म्हणजे परान्न का घ्यायचं नाही, कारण परान्नातून कितीतरी दोष आपल्याला लागत असतात. आणि मेन म्हणजे आपण जी सेवा करतो ना तर त्या सेवेचं पुण्य देखील आपल्याला भेटत नसतं. जरी तुम्हाला संकल्पित सेवा नसेल करायची तरी सुद्धा तुम्ही नामजप कंटिन्यू करू शकता किंवा तुम्ही तुमची इच्छा आहे की एवढे एवढे स्वामी पुण्यतिथीपर्यंत माझे एवढे एवढे नामजप झालेच पाहिजे, तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता बघा. आणि जेव्हा संकल्पित सेवा करतो ना तर तेव्हा खरंच महाराज नक्कीच आपल्याला काही ना काही साक्षात्कार देतातच बघा. त्याच्यामुळे नक्की करण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना खरंच इच्छा आहे स्वामी चरित्र सारामृताचं parayan करायचं तरी सुद्धा तुम्ही या दरम्यान करू शकता बघा. जरी तुम्ही रोज जरी 21 दिवस रोज स्वामी चरित्र सारामृताचा एक अध्याय वाचला तरी सुद्धा तुमचं 21 दिवसात एक parayan होऊ शकते. ज्यांना खरंच काही ताईंना दादांना टाइम नाहीये, जॉब निमित्त बाहेर जातात, तरी सुद्धा तुम्ही ही सेवा रोज एक अध्याय वाचायला मी म्हणते 5 मिनिटं सुद्धा लागणार नाही. जर खरंच इच्छा असेल तुमची तरी सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा ज्यांना खरंच असं वाटत असेल की 3 दिवसाचं parayan करावं, म्हणजेच 3 दिवसात एक parayan करावं, तर तुम्ही 7-7 अध्याय देखील वाचू शकता. जसं तुम्ही स्वामी प्रकट दिनानिमित्त ज्या काही सेवा केल्या तसंच आपल्याला स्वामी पुण्यतिथीनिमित्त देखील सेवा करायच्या असतात. आणि खरंच म्हणजे या दरम्यान जेव्हा आपण सेवा करतो ना, मेन म्हणजे मठात केंद्रात खूप मोठ्या प्रमाणात gurucharitra पारायणाचं म्हणजे 7 दिवसाचा सप्ताह असतो बघा, praharseva असतात कितीतरी. म्हणजे जेव्हा praharseva ला तुम्ही कोणतंही parayan करू नका, पण तुम्ही जर praharseva ला बसत असाल ना तर त्याच्या इतकं पुण्य काहीच नाही. आणि महाराज नक्कीच जे praharseva ला बसतात ना तर त्यांना महाराज नक्कीच काही ना काही साक्षात्कार देऊन जातात बघा.
त्याच्यामुळे सांगते, जर तुमची इच्छा असेल, तुमच्याही जवळ केंद्र असेल, मठ असेल आणि तिथं जर तुम्हाला पारायण करण्याची संधी मिळत असेल तर नक्की करा. बघा, काही ना काही साक्षात्कार दिल्याशिवाय महाराज राहणार नाहीत. एवढं महाराजांचं आहे अस्तित्व. आणि आपण म्हणतो की बघा, पुण्यतिथीनिमित्त महाराजांनी त्यांचा देह ठेवला, तर महाराज अजून देखील, फक्त महाराजांनी देह ठेवलाय पण अजून देखील महाराज आपल्यातच आहेत. आणि तसं महाराज आपल्याला म्हणजे क्षणाक्षणाला काही ना काही साक्षात्कार देतात सुद्धा. बघा, खूप म्हणजे आपल्याला काहीतरी महाराजांनी द्यावं किंवा खूप सारं म्हणजे आपण बोलता क्षणी महाराजांनी पूर्ण करावा असं कधीच नाही. कारण काय होतं ना, आपले सुद्धा प्रारब्ध असतात किंवा जर तुम्ही सेवा करत असाल आणि तुमची इच्छा जर पूर्ण होत नसेल तर एकच मनात फक्त घ्या की काही ना काही तुमचं पूर्वजन्माचं किंवा ह्या जन्माचं तुमचं प्रारब्धमध्ये येत असतं की जे महाराज आपलं या सेवेतनं ते प्रारब्ध कमी करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजेच तुम्हाला प्रारब्ध भोगावंच लागणार आहे, पण त्या प्रारब्धाची तीव्रता महाराज खरंच कमी करतात. आणि जे काही संकट असतील जे मोठ्या प्रमाणात तुमच्यापर्यंत येणार होते ते फक्त काही म्हणजे काही संकट अशी येतात की तुमच्याकडून येऊन गेलेली सुद्धा तुम्हाला समजत नाहीत. बघा, एवढे महाराज म्हणजे आपल्या ह्या संकटातून महाराज आपल्याला टाळत असतात बघा, म्हणजे बाहेर काढत असतात या सगळ्या संकटातून. एवढा महाराज आपल्यासाठी करत असतात. आणि तुम्ही म्हणत असाल मी एवढी सेवा करते, तेवढी सेवा करते, एवढी पारायण झालं तरी सुद्धा मला प्रचिती आलेली नाहीये. पण तुम्हाला एक सांगते, महाराज ज्या त्या वेळेला आपल्याला काही ना काही नक्कीच देत असतात आणि तेवढी प्रचिती सुद्धा देतात, कारण आपलं प्रारब्धमध्ये येत असतं. जेव्हा या प्रारब्धाची तीव्रता म्हणजेच प्रारब्ध आपलं संपतं तेव्हा फक्त आणि फक्त महाराज म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट बोलली आणि ते महाराज त्या क्षणाला पूर्ण करतात. बघा, एवढं महाराज आपल्याला भरभरून देत असतात, कारण प्रत्येक गोष्टीचा वेळ काळ असतो. त्याच्यामुळे तुम्ही देखील लक्षात घ्या की तुमच्याही आयुष्यात काही गोष्टी अशा असतील की कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा त्या भेटत नसतील. तरी सुद्धा एक सांगणं आहे की त्या गोष्टीचा वेळ काळ नक्कीच यावा लागतो, तरच तुम्हाला ती गोष्ट भेटत असते बघा. आणि खरंच तुम्हाला देखील इच्छा आहे की swami महाराजांनी आपल्याला खूप काही दिलंय म्हणून साठी तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही निस्वार्थ मनाने सेवा करताना तेव्हा महाराज खरंच आपल्याला काही ना काही नक्कीच दिल्याशिवाय राहत नाहीत. कारण कसं असतं ना, जेव्हा आता मी देखील सेवा करते, पण आता फक्त माझं एवढंच आहे की मी सेवा करते, मी कोणताही संकल्प करत नाही, काही नाही, फक्त मला सेवा करायची आहे एवढंच मी मनात धरलंय. कारण जे काही आपण आपल्या आयुष्यातले जे काही म्हणजे प्रारब्ध असतं ते महाराजांनी कितीतरी म्हणजे म्हणतात ना आपण कितीतरी संकट जे माझ्यापर्यंत आलेले होते ते महाराजांनी असे दूर केलेले आहेत. एवढ्या संकटातनं मला महाराजांनी बाहेर काढलेलं आहे. फक्त एवढंच की महाराजांना म्हणजे आता फक्त मला सेवा करायची आहे, जे काही माझ्यासाठी चांगलं असेल ते महाराज मला नक्कीच देणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही देखील फक्त एक एवढंच हे करा की जो काही तुमची इच्छा आहे हे काय आहे, आपण कसं करतो की ती इच्छा पूर्ण झाली नाही तर आपण सेवा सोडून देतो, तर असं करायचं नाही आपल्याला. आपण सेवा करतच राहायचं आहे, कारण जेव्हा ती वेळ येते ना तेव्हा महाराज एवढं भरभरून देतात आणि जी काही आपण सेवा करतो ना तर त्याचं कधी ना कधी आणि कुठल्या ना कुठल्या ह्याच्यात महाराज आपल्याला नक्कीच ती सेवा केलेल्याचं पुण्य नक्कीच देत असतात बघा. त्याच्यामुळे नक्की सेवा करण्याचा प्रयत्न करा बघा, तुम्हाला काही ना काही महाराज नक्कीच देतील. फक्त एवढंच मनात ठेवायचं की आपल्याला महाराजांना फक्त एक सांगायचं संकल्प करताना की माझ्या इच्छेपेक्षा तुम्हाला माझ्या आयुष्यात म्हणजे माझ्यासाठी जे काही चांगलं आहे ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपल्या इच्छेपेक्षा पण ना महाराजांचं नियोजन हे खूप महत्त्वाचं असतं, कारण महाराजांचं नियोजन हे आपल्या पुढल्या आयुष्यासाठी खरंच खूप चांगलं असतं. त्याच्यामुळे महाराजांनी एखादी गोष्ट जरी आपल्याला काही दिली नाही तरी काही काही जण असं म्हणतात की आपली इच्छा पूर्ण झाली नाही की तिथं swamiseva सोडून देतात, तर असं करायचं नाही. बघा तुम्ही सेवा करत राहा, एक ना एक दिवस महाराज एवढा मोठा साक्षात्कार देतील, एवढा मोठं तुम्हाला म्हणजे तुमच्या आयुष्यात प्रगती व्हायला लागेल ना की म्हणजे तुम्हाला सुद्धा एक याच्यासारखं वाटून जाईल की आता आपण काय होतो आणि काय झालो. बघा एवढं महाराज आपल्याला हे करत असतात, देत असतात बघा. आणि सेवा कधीच वाया जात नाही. सेवा केलेल्याचं तुम्ही साधं एक वेळेस जरी स्वामी महाराजांचं नामस्मरण म्हणजे केलं ना एकदा जरी, तरी सुद्धा त्याचं पुण्य कितीतरी पटीनं आपल्या खात्यात म्हणजे पुण्याचा बॅलन्स आपल्यावरती राहत असतो बघा. आणि ते कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या संकटात आपल्याला महाराज ते तारण्यासाठी उपयोगात आणत असतात बघा. त्याच्यामुळे नक्की म्हणजे नक्की ह्या दरम्यान सेवा करा. जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त जे काही तुम्हाला मासिक अडचणी सुतक विटाळ आलेलं असेल तर तेवढे 4 दिवस सोडायचे आणि तिथून पुढे तुम्ही बघा सेवेला ह्या सुरुवात करू शकता. 26 एप्रिलला महाराजांचा पुण्यतिथीचा दिवस आहे, त्याच्यामुळे तुम्ही या दिवसापर्यंत 26 एप्रिलपर्यंत नक्की सेवा करण्याचा बघा प्रयत्न करा. तुम्ही 11-21 दिवसाचं सुद्धा म्हणजे parayan करू शकता, तुमची इच्छा की तुम्हाला कसं करायचं आहे, किंवा तुम्ही नामजप सुद्धा कंटिन्यू करू शकता. ज्यांना खरंच शक्य नाहीये त्यांनी सुद्धा म्हणजे नामजप जरी तुम्हाला कसलाच टाइम भेटत नाहीये तरी तुमचं काम करत असताना जरी तुम्ही कंटिन्यू नामस्मरण करत असाल मनापासून तर ह्याच्यासारखं दुसरं पुण्य काहीच नाहीये. त्याच्यामुळे नक्की सेवा करण्याचा प्रयत्न करा. आजच्या पुरतं एवढाच. झालेली सेवा मी महाराजांची निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.